सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच कळाला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच कळाला नसता. आणि छत्रपती शिवाजी महाराज जर जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थच कळाला नसता, तर हिंदू धर्माचा अर्थच कळाला नसता. हे हिंदू प्रभू शिवाजी राजा, बांधकर पगड़ी जब शिवाजी महाराज तैयार होते, उठाकर तलवार घोड़े पर सवार होते, जब झुकते तब अल्लाह के बंदे कहते, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. लॉर्ड माउंटबॅटन म्हणते, छत्रपती शिवाजी महाराज जर इंग्लंडमध्ये जन्माला आले असते तर आम्ही पृथ्वीवरच काय परग्रहावर देखील राज्य केले असते. नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणतात, हिंदुस्थानला जर स्वातंत्र्य मिळवून द्यायचे असेल तर एकच पर्याय आहे, छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे लढा. स्वामी विवेकानंद म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराज हे एक नाव नाही तर एक एक ऊर्जा आहे जी आजच्या हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी गरजेची आहे. इंग्रज गव्हर्नर म्हणतायत, छत्रपती शिवाजी महाराज जर अजून दहा वर्ष जगले असते तर आम्हाला पूर्ण हिंदुस्थानाचा चेहरा सुद्धा पाहता आला नसता. आशिया खंडातील सर्वात मोठा बादशाह औरंगजेब म्हणतोय, काबूल पासून कंधारपर्यंत माझ्या दैमूर खानदानाने मुघल सत्ता निर्माण केली. मोठमोठ्या पराक्रमी सरदारांना माझ्या दैमूर खानदानानं पाणी पाजवलं, पण पण महाराष्ट्रात मात्र आम्हाला छत्रपती शिवरायांनी रोखलं, आम्हाला छत्रपती शिवरायांनी रोखलं. मी माझी सर्व शक्ती शिवरायांना पराभव करण्यात खर्च केली, पण शिवराय कधी माझ्या हाताला आले नाहीत. ए अल्लाह, दुश्मन दिया भी तो कौन दिया, शिवा भोसला जैसा दिया. तेरे जरव तेरे जन्नत के दरवाजे खुला रखना खुदा, क्योंकि दिलदार शत्रु तेरे पास आ रहा है, क्योंकि दिलदार शत्रु तेरे पास आ रहा है. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर नमाज पढताना काढलेले उद्गार. औरंग्याचा मामा शाहिस्ते खान म्हणतोय, उस दिन शिवा भोसला ने मेरी उंगलियां ही नहीं काटी तो मेरी ताकत और मेरे घमंड को चकनाचूर कर दिया. अब मैं शिवा भोसला से नींद में भी मिलना नहीं चाहता. परकीयांना शिवाजी महाराजांचा इतका मोठा विश्वास का? तर त्यांचे कार्यस्थळ, मा जिजाऊंचे संस्कार आणि त्यांची शिकवण. आज प्रत्येक माता पित्याला वाटतं आपल्याही घरात जिजाऊ जन्माला यावे, आपल्याही घरात शिवबा जन्माला यावे. अरे पण कशा घडतील जिजाऊ, कसे घडतील शिवबा? आपल्या घरात माणसा राणीच नाही, आपल्या घरात आहेत ना मम्मी मॉम. मग सांगा ना कसे होणार संस्कार? आपली माता मुलाला जवळ घेऊन न बसता टीव्ही समोर बसते, मालिका पाहते आणि त्याचंच अनुकरण करते. मग सांगा ना कसे होणार संस्कार? पूर्वीच्या महिलांकडे बघा जरा, त्या वाचक होत्या. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती. आजी आजोबा, आई वडील, काका काकी, लहान मोठी भावंडे एकत्र जेवायला बसायची, चर्चा करायची. पण आज आम्ही विभक्त कुटुंब पद्धतीचा स्वीकार केला. आमच्याच म्हाताऱ्या आई वडिलांचं बोलणं आम्हाला कमीपणाचं वाटू लागलं. का? तर आम्ही सुशिक्षित झालो. शिक्षणाच्या शिक्षणाच्या नावाखाली आम्ही आमच्याच आई वडिलांचा अपमान करायला लागलो. शिवरायांनी वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. मावळ्यांचा शिवाजी महाराजांवर किती मोठा विश्वास, काय ते प्रेम. ऐकताय तर ऐकाच मग. राजा राजा तुम्ही पुढं.
व्हा, विशाळगड घाटा, जोपर्यंत तोफेचा आवाज होत नाही तोपर्यंत एकाही गनिमाला खाली एकाही गनिमाला पुढे सरकू देणार नाही हा बाजी राजा. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. राजा लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा चांगला पाहिजे. प्रेम करा बाजीसारखं, वीर तानाजीसारखं प्रेम करा. राजा साठ मावळे द्या, एका रात्रीत गड जिंकतो म्हणणाऱ्या कोंडाजी फौजदारांसारखं प्रेम करा. धर्मवीर संभाजी महाराजांसारखं धर्मावर निस्वार्थ प्रेम. आणि तसंही नसेल जमत तर प्रेम करा माझी जिजाऊसारखं. त्या मातेने आपले सर्वस्व देव देश धर्मापायी अर्पण केले. असं कसं प्रेम केलं असेल हो त्यांनी? आणि आज आपण काय करतोय? असं महाराष्ट्राची पुण्याई होती, महाराष्ट्राची पुण्याई होती म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा इथे जन्माला आला. अवघं अवघं पन्नास वर्षाचं आयुष्य माझ्या राजाला मिळालं, पण त्या पन्नास वर्षाच्या आयुष्यात साडेतीनशे किल्ल्यांचं साम्राज्य माझ्या राजानं राजाने उभं केलं. महाराष्ट्राचा इतिहास सांगावा असा राजाने लिहून ठेवला, पण त्याच गडकोटांवर आपण आज विचित्र नावे लिहून ठेवतायत. हे बघून असं वाटतंय हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. महाराजांचे पाऊल ज्या ज्या गडकोटांना लागले तो तो गडकोट एक स्मारक व्हायला पाहिजे, पण आज आम्ही समुद्रात स्मारक बांधण्याचे स्वप्न पाहतोय. हे बघून असं वाटतंय हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. आपण आपल्या गाडीवर अभिमानाने लिहितो राजे छत्रपती शिवराय, अरे बघतोस काय मुजरा कर, पण पण तीच गाडी संध्याकाळी एखाद्या बिअर बार समोर उभी पाहून असं वाटतंय हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. जिजाऊनी शिवरायांना सांगितले होते, शत्रूच्या स्त्रीकडे पाहताना तिच्यात आपली आई बघा, रखुमाई बघा, पण आज आमच्याच आई बहिणी सुरक्षित नाही. हे बघून असं वाटतंय हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. शिवरायांनी मावळ्यांना सांगितले होते शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही हात लावू नका, पण तो शेतकरी बापच आज आत्महत्या करतोय. हे बघून असं वाटतंय हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी हे कुठेतरी चुकतंय. गाजविला प्रताप असा झुकविली जुलुमशाही, गाजविला प्रताप असा झुकविली जुलुमशाही. धन्य तुम्ही जिजाऊ माता शिवरायांच्या आई, शिवरायांच्या आई. बोलणे हे माते लीन तुमच्या पायी, बोलणे हे माते लीन तुमच्या पायी. धन्य तुम्ही जिजाऊ माता शिवरायांच्या आई, शिवरायांच्या आई. जाता जाता एकच म्हणेल, जब जब मराठे तलवार उठाएंगे तब तब भगवा भी डोलेगा, जब जब मराठे तलवार उठाएंगे तब तक भगवा भी डोलेगा. शिवाजी महाराज का नाम सुन के हर मराठों का रक्त भी खोलेगा. याद रखना एक दिन ऐसा आएगा, याद रखना एक दिन ऐसा आएगा, वो कब्र में छुपा औरंगजेब भी हर हर महादेव बोलेगा, हर हर महादेव बोलेगा. जय जिजाऊ, जय शिवराय.